हे बघू शकताय, हे नुसतं तुम्हाला वाटून पाणी आहे, पण हे पाणी नसून ही एक लिक्विड इन स्कूल मी असं एक खत आहे. हे खत असं होत जातं. हे बघू शकता हाताला कसं झाले. नात करते काय हे शेतकऱ्याचा हात आहे. हा. Doberman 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 Doberman.
हे बी ऑनलाईन आहे ना, तर ते बी बघा ना कोणाचे. काय करायचं जाऊन तर भरतो पाण्याला. किती बघूस तर ते. कोणाच येणं झालं आहे. हा, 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 हा. आले, आले, आले. अरे बापरे, अच्छे लोक. यो. Mummy, hello. Hello. 21 जण.
Thank you यार, thank you so much यार. I am अभी खत थोड़ी. Thank you man. Work करावं लागतंय मॅन. <laughs> हे देखो गन्ना, हमारा गन्ना. 72 likes. This guys, हे रोपाला पाणी नाही आलं. हे रोपाला तर इथं इथं आले पाणी ह्याला. 3 लाईक. आजी मुळी चालली का बघ आपण. This is banana मुळी, लांब आली चांगली. Thank you man, thank you so much भाई. सब्सक्राइब भी कर लेना चैनल को. हम शेतकरी है. Thank you, thank you bro यार, thank you so much यार. शेतकरी पोरांना कोण सबस्क्राईब करत नाही भाऊ, सपोर्ट करत नाही कोणी, माहिती आहे का? आता तुम्ही मला कसं माहीत नाही. यो गेलं की ती येत राव, यो जो आहे कोण सारखं बघताय का पण ती आज त्यांनी मेसेज केलं का मेसेज असं बोलाय बरं वाटतं कोण कोण ना कोण असल्यावर.
Only speak English, but you same good man, respect. <laughs> I am not English speaking, but काय म्हणतात त्याला, <laughs> थोडा थोडा इन इंग्लिश, लेकिन जसं I am a farmer, not support farmer को, क्या बोलते हैं उसका. <laughs> Bro, I am you are pretty good at it. Very. हो, thank you. <coughs> काय आता मला हमको काय म्हणतात त्याला, English, I don't English, but you thank you so much. This is my शेत. ये पूरा का पूरा अपन का है. This is the banana. गेलो, दाखवलं असेल तुला आमचा पण. हाय भाई, this is a banana tree, this one. Thank you भाई. ये बहुत मतलब यहाँ पे तुमको जितना दिख रहा है वो गन्ना वन्ना सब अपन का ही है. ये देखो, इधर भी मतलब वो काटने को अभी चालू है. ये देखो, हाँ. ये banana tree, this banana tree, इसको भी पानी चालू है, मतलब वाटर. मुझे Do you earn a lot when farming? Year का the 1 year 10 lakh तक हो जाता है अर्निंग, 10 लाख दर वन ईयर.
परत करतो.
परत करतो काय, परत करतो शेवटी. चांगलं पाणी दे, जाळा नाही ऊस.
पण बंद केलंय, 4-5 वेळा बंद केलं.
मग जळत असतो.
बंद केलं मग खरंच पाणी.
स्वप्नावर काय झालं समजा भाड्याचं करून गेला. सकाळी पिटवून दिला वाटतं.
कोणी ते?
सकाळ लय आहे.
ही एकट होता ना चांगला ती तोडला आणि बाकी
तोडला.
तू गेम चोरला काय?
हा, नाही.
ओके.
नाही, तू गेला ते.
रात्री बनवून गेलो.
हा, तू गेला, तू गेला.
कोणा त्याला घालवायचं?
काल्या.
टाकले.
काल्या, काल्या.
काल्या, टाकल्या.
हा, टाकल्या होता. काल्याचा येत होता, टाकल्या आता.
ज्ञान बांधतात मोकडांच्या जीवनावर.
इथे कमी लोड आहे म्हणून निघते तिथनं दोन ट्रॅक्टरला.
ते मुक्काच लिहायचं शिराज येता म्हणून तुळी.
बघ मग आता मी
आता आला असून.
नसा गरम झाला आहे. काय तुम्ही हिरो टाकत नका.
काय कारखाना जाम व्हिडिओ कुठं?
तर येत सारखं.
व्हिडिओ बघून कारखाना बंद पडायला लागला.
नाही, ते येत तरी ते हे काही आलं बघित मी आलं.
बाला गाव.
नाच केली या नाच केली. आमचं किती 30 दिवसात 29,000.
काय पगार बिगार चालू आहे ना?
अरे हिले गेले व्हिडिओ 16.6 17.17,000 बघितला. ही ही 14,000 बघितला आहे.
लाईक बीक काय जास्त काय?
हाला कितला आहे का माहिती का? 554 आले तर ह्याला 17,000 आणि ही 14,000 आणि ही 12,000 आणि ही 11,000 आणि ही 11,000, ही 6,000, ही 6,000, ही 6 5,000, ही 5,000, ही 3,000, ही 2 3,000, 2,000, ही 2,000, 2,000 असं वाढा पाहिजे एवढं इतकं इतकं. मग पैसे ते 17,000, 14,000.
काय?
मग भेटतं लवकर पैसे.
काय करावं लागतं मग?
असंच चालू ठेवायचं आणि काय करतो मॅक्सिमम टाकून सर्वात पडते.